Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पत्रकार सुरक्षा समितीच्या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुखपदी कादर शेख यांची नियुक्ती. सोलापूर पत्रकार सुरक्षा समितीची सोलापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महिला विभाग जिल्हा अध्यक्षा सुवर्णा सुना होत्या. बैठकीत प्रभावी पत्रकार संरक्षण कायदा, ज्येष्ठ पत्रकार सन्मान पेन्शन योजना, पत्रकारांसाठी विमा योजना, घरकुल योजना, यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती, राज्यातील पत्रकारांची नोंदणी, पत्रकारावर दाखल केलेल्या गुन्ह्यांची स्वतंत्र चौकशी, पत्रकारांवरील होणारे हल्ले, धमकी, मारहाण, कोरोना काळात निधन पावलेल्या पत्रकारांना शासकीय मदत, राज्यातील यूट्यूब व पोर्टल, शासकीय मान्यता इत्यादी विषयावर चर्चा होऊन पत्रकार सुरक्षा समिती सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख पदी सोलापूरनामा ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे उपसंपादक कादर शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. पत्रकार सुरक्षा सोलापूर जिल्हा संघटक दत्तात्रय पवार यांच्या हस्ते कादर शेख यांचा ओळखपत्र, नियुक्तीपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकारांवरील होणारे हल्ले चिंतनीय बाब असून वाळू माफिया, गुटखा माफिया, भूमाफिया बातमी लावण्यावरून पत्रकारांवर हल्ले करत असून बातमी लावण्यावरून जर जीवघेणे हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी, असा प्रश्न निर्माण झाला असून यापुढे पत्रकारांवर होणारे हल्ले सहन केले जाणार नाही, अशा माफियांना जशास तसे उत्तर देऊ, असे पत्रकार सुरक्षा समितीचे नूतन जिल्हा प्रमुख कादर शेख यांनी या बैठकीत ठणकावून सांगून पत्रकारांच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे आवर्जून सांगत पत्रकारांच्या प्रश्नावर तडेजोड करणार नाही असे यावेळी बोलताना म्हणाले.
या बैठकीला प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रामचंद्र सरवदे, उपाध्यक्ष बळीराम पवार, सोलापूर जिल्हा अध्यक्ष वैजनाथ बिराजदार, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सादिक शेख, शहर अध्यक्ष राम हुंडारे, उपाध्यक्ष श्रीनिवास वंगा, डॉक्टर राजेंद्र शहा, शहर प्रसिद्धी प्रमुख अध्यक्ष बबलाद प्रसाद ठक्का, अशोक ढोणे, मोहम्मद इंडीकर, इस्मियाज अक्कलकोटकर, रोहित घोडके, विष्णू सकट, विशाल मोरे, सत्तार डोंगरी, भागप्पा प्रसन्न, युनुस अत्तार इत्यादी पत्रकार उपस्थिती होते. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.